बस्तवडे तालुका कागल येथील वेदगंगा नदीत पोहण्यासाठी उतरलेल्या मुलाला वाचवताना 4 जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये मामा, मायलेकरांसह चौघांचा समावेश आहे. तिघांचे मृतदेह सापडले असून एका युवकाचा शोध सुरू आहे. जितेंद्र विलास लोकरे, रेश्मा दिलीप येळमल्ले, सविता अमर कांबळे यांचे मृतदेह सापडले असून हर्षद दिलीप येळमल्ले याचा शोध सुरू आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, आणूर येथे बुधवारी यात्रेसाठी गुरुदास लोकरे यांच्या घरी नातेवाईक आला होते. यापैकी शुक्रवारी दुपारी 3 वाजता वेदगंगा नदीकाठावर बस्तवडे बंधाऱ्यानजीक जितेंद्र विलास लोकरे वय 36, साधना जितेंद्र लोकरे वय 30, रेश्मा दिलीप येळमल्ले वय 34, हर्षद दिलीप येळमल्ले वय 17, सविता अमर कांबळे वय 27 हे कपडे धुण्यासाठी तसेच आंघोळीसाठी नदीत उतरले. यातील हर्षद हा खोल पाण्यात बुडत असल्याने त्याने आरडाओरडा केला. त्यावेळी शेजारीच असणारा त्याचा मामा जितेंद्र हा पाण्यात उतरला. त्याच्या पाठोपाठ रेश्मा, साधना आणि सविताही उतरल्या. मात्र पाण्याचा प्रवाह आणि भीतीपोटी एकमेकांना सर्वांनीच घट्ट मिठी मारल्याने ते नदीत बुडाले. नदीच्या काठावर आरोही जितेंद्र लोकरे वय 12 या चिमुकलीने सर्वांना बुडत असताना पाहिले. ती जोरात आरडाओरडा करत होती. त्यावेळी नदीकाठावर मासे पकडण्यासाठी आलेल्या बस्तवडे येथील अवधूत वांगळे यांनी गावातील प्रमोद पाटील याला बोलावून प्रसंगावधान राखत नदीत उड्या घेतल्या. त्यांना साधना लोकरे हिला वाचवण्यात यश आले. तसेच हर्ष वगळता तिघांचे मृतदेह नदीकाठावर आणले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, तहसीलदार अमरदीप वाकडे, मुरगुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक करे, कागलचे पोलीस अधिकारी यांनी घटनेचा पंचनामा केला. कागल ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. माजी आमदार संजय घाटगे, अणूरचे सरपंच काकासाहेब सावडकर, पोलीस पाटील स्वाती कांबळे घटनास्थळी उपस्थित होत्या. दरम्यान हर्षलचा मृतदेह सापडला नसल्याने रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.